नमस्कार मंडळी, तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवशी मी एक मराठमोळा बेत बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आमरस पुरी, भजी, कोशिंबीर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भजी आहेत ती ओव्याच्या पानाची बनवणार आहे. तर माझ्या बाल्कनीमध्ये मी ओव्याचं झाड लावलं होतं, बघू शकता किती छान कोवळी कोवळी पानं त्याला आलेली आहेत, एकदम मस्त दिसत आहेत. तर मी कात्रीच्या साहाय्याने त्यांना काढून घेते, म्हणजे नवीन फुटवा यायला मदत होते. तर बघू शकता किती छान हिरवीगार मस्त आहे ती पानं. याची भजी आहे ती खूप छान होते, मस्त अशी टम्म फुगतात दोन्ही साईडून. तर चला आधी मी जी पानं आहेत ती काढून घेतलेली आहेत आणि आता आपण त्यांना पाण्यात भिजत ठेवणार आहोत, म्हणजे त्याच्यावर कोणतीही एक्स्ट्रा माती वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाते. तर सर्वात आधी आता आपण जो आपण वरण बनवणार आहोत त्याचा कुकर लावून घेऊया. तर त्यासाठी मी ते मूग डाळ घेतलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तुरीची डाळ घेतलात तरी चालेल. तर इथे मी पाव कपच्या मापाने अंदाजाने इथे डाळ आहे ती घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन वेळा आपल्याला धुवायची आहे ही, आणि अगदी म्हणजे वरती असं इंचभर पाणी राहील त्या डाळीच्या इतकंच पाणी घालायचं आहे. आणि शिट्टी लावून आपल्याला मीडियम गॅसवरती तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. ही डाळ आहे ती एकदम लहान असते, पटकन शिजते. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी पंधरा वीस मिनटं तिला भिजत ठेवली तरी चालेल, पण न भिजत घालतासुद्धा ती छान शिजते. तर कुकर एक साईडला होतोय, तर मी बाकीची चॉपिंग करून घेते. आजचा बेत आहे तो कांदा लसूण न वापरता बनवते मी. तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तर सर्वात आधी मी कोशिंबिरीची तयारी करून घेते. तर आज मी इथे गाजर आणि काकडी आहे त्याचं त्याची सिंपल कोशिंबीर बनवणार आहे. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये तुम्ही गाजरही टाकू शकता. तर ही छान मिक्स करून म्हणजे कट करून मिक्स करून झाकून आपल्याला ठेवायचं आहे. आधीच आपल्याला याच्यामध्ये दही आणि मीठ घालायचं नाही, नाहीतर खूप प्रमाणात पाणी सुटतं त्याला आणि पाणी पाणी कोशिंबीर होते. जेव्हा आपण खाणार कोशिंबीर त्याचवेळी त्याच्यामध्ये मीठ आणि दही घालायचे. तर ती मी कोशिंबीर करून बाजूला ठेवले. मी इथे बटाट्याची सिंपल भाजी बनवते. त्याच्यासाठी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मी बटाटे आहेत ते कट करून घेतलेत आणि आता बटाट्याची भाजी फोडणी द्यायला घेऊया. तर दोन मिरच्या इथे मी स्लिट करून घेतलेल्या आहेत आणि त्याचे चार भाग केलेत, म्हणजे त्यातील जो तिखटपणा आहे तो भाजीमध्ये छान उतरतो. तुम्हाला हवं तर तुम्ही डिरेक्टली त्याचे दोन तुकडे केलात तरी चालेल. इथे मी मिरची फक्त कट करून घेतले, बाकी इथे आपल्याला कांदा लसूण काहीच वापरायचं नाही आहे. आणि बेसिक आपल्याला तडका द्यायचा आहे, म्हणजे जिरं, मोहरी, हिंग आणि हळदीचा. तर मी इथे सगळे मसाले इथे काढून घेतलेत आणि चमचाभरच तेल इथे घालायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये चमचाभर मोहरी आहे ती छान तडतडू द्यायची, मग चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की मग आपल्याला याच्यामध्ये का जी मिरची आपण कट करून घेतले ती घालायची. मिरची छान परतली की जरासं हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घाला, त्याने भाजीला छान स्मेल येते. आणि हळद घालायची. हळद घातल्यानंतर फोडणी एक मिनिटभर परतली की मग आपल्याला याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. बटाटे छान निथळवून घालायचे, पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर खूप प्रमाणात उडतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं, न झाकण ठेवता. पाणी अजिबात घालायचं नाही सुरुवातीला.
झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट बटाटे आहेत ते छान शिजू द्यायचे आहेत. म्हणजे छान असे ते बाहेरून असे क्रिस्पी होतात आणि भाजीमध्ये खाताना छान लागतात. असे छान बाहेरून भाजले की मग आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून बटाटा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर मी पाणी इथे पाव ग्लाससारखं घातलं आणि झाकण ठेवून आता बटाटे आहेत ते शिजवून घेणार आहे. तर बघू शकता पाणी सगळं आटलं आहे आणि मी तुम्हाला एक बटाटा आहे तो असा दाबून दाखवते चमच्याने, छान असा शिजला गेला आहे. म्हणजे भाजी आपली एकदम छान बनलेली आहे. आता ह्याच्यामध्ये लास्टला आपल्याला कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण ओल्या खोबऱ्याने ह्या भाजीला खूप छान चव येते. नक्की एकदा घालून बघा. ओलं खोबरं घातल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे भाजीला आणि मग लास्टला आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण कुकर चेक करूया. आपला कुकरही झाला होता, तर छान असा गार झाला आहे तो. तर मी ओपन करते, आधी हवा काढायची मग ओपन करायचं. तर बघू शकता डाळ मस्त शिजले, म्हणजे एकदम छान एकजीव झाले. जे आपण बिना फोडणीचं वरण आज बनवणार आहे त्याच्यामध्ये डाळ आहे ते एकदम छान शिजलेली पाहिजे. खडी खडी डाळ असली तर वरण आहे ते छान मिळून येत नाही. गरजेनुसार जरासं मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि डाळ आहे ती अशी घोटून घेतल्यानंतर बघू शकता की ती छान मिळून आले. तर आता आपण ज्या भांड्यामध्ये वरण बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपण फोडणी देणार नाही आहोत. विदाऊट फोडणीचं सिंपल वाटणाचं वरण आहे हे. कोकणामध्ये स्पेशली केलं जातं, जेव्हाही सण असतो किंवा उपवास असतो, नैवेद्याची थाळी बनवायची असेल तर हेच वरण केलं जातं. नक्की तुम्ही एकदा घरी ट्राय करा, खूप छान लागतं. ओलं खोबरं त्याच्यामध्ये हळद, जरासं जिरं, हिंग घालायचं आणि आपल्याला हे वाटण आहे ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं छान वाटू तसं वरण आहे ते छान मिळून येतं. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आपल्याला आणि याला छान असं वाटून घ्यायचं आहे. हळद आणि हिंग वाटणामध्येच घालायचं, म्हणजे जेव्हा आपण वरणामध्ये डिरेक्टली घातलं तर त्याची गुठळी होण्याची शक्यता असते. एकसारखा कलर येण्यासाठी हळद आहे ती वाटणामध्येच घालायची आणि हे सगळं वाटण आहे ते असंच आपल्याला वरणामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये. आणि सिम्पली याला उकळी आणून द्यायची. ह्याच्यावरती कोथिंबीरही घातली जात नाही, सिम्पल असं वरण असतं हे, पण चवीला खूप छान लागतं. आणि म्हणजे माणूस जर आजारी वगैरे असेल तर त्याच्यासाठी हे ऑप्शन खूप छान आहे. तोंडाची चवही राहते आणि आपलं आरोग्यही व्यवस्थित राहतं. एकदा नक्की हे वरण ट्राय करून बघा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. उकळी आल्यानंतर आपलं वरण एकदम मिनटात बनून तयार होतं. तर आता मी वरण झाकून बाजूला ठेवलं आहे. आता आपण पुरीसाठीची कणिक मळून घेऊया. तर अंदाजे अर्धा कपसारखं मी इथे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे. मी पूर्ण गव्हाची पुरी बनवते आज आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चमचाभर साखर घालायची. पुरीचं कोणतंही पीठ मळताना चमचाभर साखर घालायची, म्हणजे पुरी आहे ती खूप वेळापर्यंत टम्म फुगून राहते. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि जरा जरा पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, अजिबात पातळ मळायचं नाही, नाही तर पुरी लाटता येत नाही आणि ती फुगतही नाही. तर बघू शकता तुम्ही एवढं घट्ट पीठ मळायचं आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे. आधी जर तेल घातलं सुक्या पिठामध्ये तर तेलाच्या गुठळ्या होतात आणि त्या छान मिक्स होत नाहीत पिठामध्ये, म्हणून नंतर ऑइल लावून आपल्याला त्याला छान मॉलिश करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट आणि ओल्या कपड्याने आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर पीठ छान फुलतं आहे तोपर्यंत आपण आमरस करून घेऊया. कोणत्याही क म्हणजे जातीचा तुम्ही आंबा घेऊ शकता, पण छान असा गोड असला पाहिजे, मगच आमरस आहे तो छान आपला तयार होतो. छान आंबा स्वच्छ धुवून घेतला आहे मी, पुसून घेतला आहे. आमरस बनवायच्या आधी जवळजवळ तासभर तरी आंबा फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे आमरस आपला छान बनून तयार होतो. ही टीप पण खूप महत्त्वाची आहे. याने काय होतं, आमरस खूप वेळानंतर काळा पडतो अशी प्रत्येकाची बऱ्यापैकी जणांची तक्रार असते. तर फ्रीजमध्ये आंबा ठेवायचा, जे वापरणारं दूध आहे ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मगच वापरायचं, याने आमरस अजिबात काळा पडत नाही. आता आपल्याला ह्या आंब्याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे मी सांगते तसं आंब्याचा गर काढण्याची ही मस्त अशी ट्रिक आहे. कोय म्हणजे कोय असते तिचा चाकूने गर काढायचा आणि जो गाभ्याचा भाग असतो त्याचा गर आहे तो चमच्याने काढायचा, एकदम इझी पद्धतीने निघतो. तर सगळा गर मी ते काढून घेतलेला आहे. बऱ्यापैकी मोठे आंबे होते त्यामुळे गर बघू शकता भरपूर मिळालेले आहे आपल्याला. एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये हा सगळा गर आहे तो ट्रान्सफर करायचा आणि याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार साखर घालायची आहे. आंबा जर गोड असेल तर साखर जास्त घालायची गरज लागत नाही. मी ते पाव चम म्हणजे पाव कप अशी साखर घातलेली आहे आणि आमरसला छान अशी टेस्ट आणि फ्लेवर यावा यासाठी जो दोन ज्या हिरव्या इलायची असतात त्या सोलून घालते. ह्याचं साल याच्यामध्ये अजिबात घालायचं नाही, ते छान बारीक होत नाही आणि कचकचीत लागतं. दोनच सोलून घातलेत, खूप जास्त घातलं तरी स्ट्रॉंग फ्लेवर येतो त्याचा आणि मेन आंब्याचाच फ्लेवर येत नाही, त्यामुळे जायफळ आणि इलायची आहे ती मोजकीच घालायची. आणि एक वाटीभर दूध मी इथे घेतलं आहे, त्यातलं पाऊण वाटी दूध घातलं आहे, लागलं तर मी आणि दूध घालणार आहे. तर आधी आपण फेटून बघूया, म्हणजे मिक्सरमध्ये लावून बघूया की आमरस कसा तयार होतो. जर एकदम घट्ट वाटला तर उरलेलं दूध आहे ते घालायचं आहे, तर मला घट्ट वाटला होता म्हणून मी उरलेलं दूध आहे ते त्याच्यामध्ये घातलं आहे. सुरुवातीला जास्त दूध घालायचं नाही, नाही तर आमरस खूप पातळ होतो. तर मी आता एक वाटीभर दुधामध्ये आमरस लावून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता फाईनली मस्त असा मिनटामध्ये आपला आमरस बनून तयार झालेला आहे. खूप जास्त फिरवत राहायचं नाही, नाहीतर सुद्धा आपला आमरस काळा पडण्याची शक्यता असते.
बऱ्याचदा आमरस काळा पडू नये म्हणून तो वाटताना त्याच्यामध्ये आईस क्यूब घातले जातात, पण तसं न करता दूध आणि आंबाच फ्रीजमध्ये ठेवला तर आईस क्यूब घालायची गरज लागत नाही आणि आमरसमध्ये पाण्याचा अंश जात नाही. त्यासाठी ही टीप लक्षात ठेवा. मस्त असा आपला आमरस बनवून तयार झालेला आहे. हा मी असाच फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मस्त असा गार सर्व करायला गावतो. तिकडे बघू शकता तुम्ही आमरस केला तोपर्यंत पीठ आहे ते छान फुललेलं आहे. पुन्हा त्याला तेल लावून आपल्याला मस्त असं मॉलिश करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट मस्त मॉलिश करायचं. जेवढं पीठ आपण मळू तेवढ्या पुऱ्या आहेत त्या खूप छान होतात. म्हणजे कोणताही पिठाचा पदार्थ असू दे, भाकरी, चपाती, कोणताही, जेवढं पीठ छान मळलं जातं तेवढा तो पदार्थ छान होतो. त्यामुळे पीठ छान मळून घ्यायचं आणि सगळ्या पिठाचे गोळे एकदम करून घेते मी. तुम्हाला ज्या आकाराची पुरी करायची आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. तर म मला गोळा थोडा मोठा वाटला म्हणून त्यातला मी थोडासा भाग काढला आणि पेढ्याच्या आकाराचे गोळे मी इथे करून घेतलेले आहेत. एकसारखे गोळे करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या आहेत त्या एका आकाराच्या तयार होतात. सगळे गोळे करून घेतल्यानंतर जे आपण पिठावर झाकण ठेवलं होतं कापड, तेच झाकून ठेवायचं, म्हणजे गोळे आहेत ते बाहेरून कडक होत नाहीत, त्यांना क्रॅक पडत नाहीत. आणि प्रत्येक पुरी करताना गोळा आहे तो हातावरती घोळवूनच घ्यायचा आणि पिठाचा गोळा एकदाच सुक्या पिठामध्ये बुडवायचा आणि मग आपल्याला पुरी लाटायची. सारखं सारखं सुकं पीठ लावायचं नाही, नाहीतर ते तेलात गेल्यानंतर सुटतं आणि तेल खराब होतं. एकदाच पीठ लावून आपल्याला एकसारखी हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची, अजिबात जोर लावायचा नाही, नाहीतर ती फुगत नाही. हलक्या हाताने गोर गोल अशी लाटून घ्यायची. शक्य होईल तितकी गोल लाटायला प्रयत्न करा. मी व्हिडिओमध्ये दाखवते इतकी पातळ लाटायची, खूप जाड लाटली तरी ती खाल्ली जात नाही, एकदम अशी जाड जाड होते. तर पातळ लाटली तरी पुरी बघू शकता तुम्ही किती छान फुगले. त्याच्यासाठी तेल आहे ते छान तापलेलं पाहिजे. गार तेलामध्ये अजिबात, म्हणजे कोमट झालेल्या तेलामध्ये अजिबात पुरी घालायची नाही, ती तेल पिते आणि फुगतही नाही. छान कडकडीत तापलेल्या तेलामध्येच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती छान कलर आलाय पुरीला. आपण जी चमचाभर साखर याच्यामध्ये घातली होती त्याने पुरीला कलर खूप छान येतो आणि महत्त्वाचं म्हणजे पुरी टम्म अशी फुगून राहते खूप वेळापर्यंत, अजिबात बसकी होत नाही. त्यासाठी ही टीप लक्षात ठेवायची. पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण भजीची तयारी करूया. ते इथे पाव कपसारखं बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा आपल्याला घालायचा नाही आहे, कारण आपण पानं वापरतोय ती ओव्याचीच वापरतोय, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये स्ट्रॉंग होतो. त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला यातला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज घेऊन पाणी घालायचं, नाही तर पीठ पातळ होतं. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर पीठ लागत नाही आपल्या त्या पानांना, गळून जातं त्यामुळे. आणि पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर चमचाभरच कॉर्नफ्लॉवर मी घातलं आहे, याने ज्या आपल्या भजी आहेत त्या मस्त अशा कुरकुरीत होतात.
कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल, सेमच त्याचा रिझल्ट मिळतो. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर इथे चिली फ्लेक्स पण घालू शकता, पण मी त्या घातलेल्या नाही आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, यानेसुद्धा फ्लेवर छान येतो भजींना. छान मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर. आणि जी पानं आहेत ती मी धुवून ठेवली होती, तर बघू शकता किती छान ती अशी हिरवीगार झालेली आहेत. आता आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. सिम्पली पिठामध्ये बुडवायची आणि पटपट तेलामध्ये सोडायचे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, पटकनही भाजून तयार होतात. आणि तुम्ही बघू शकता पानाला लागून पीठ आहे, पण ते असं टम्म फुग पुरी जशी फुगते तशी भजी आहे ही फुगते, चवीलाही खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. तेलामध्ये आलटून पालटून आपल्याला हिला गोल्डन कलर पर होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे मस्त चवीला लागते, कच्ची ठेवायची नाही. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे आपल्या भजीला. नीट अशी तेलामध्ये गाळायची आणि कोणत्याही टिश्यू पेपरवर काढायची. तर आपल्या भजी पण तयार झालेल्या आहेत. आता याच गरम तेलामध्ये पापड तळून घेणार आहे मी. तुम्हाला हवं तर कोणतेही पापड तुम्ही तळू शकता. मी ते साबुदाण्याचे पापड तळून घेते. तर हे घरी बनवलेले पापड आहेत. याची रेसिपी आहे ती मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पापडही तळून झालेत. तर आपण कोशिंबीर चिरून ठेवली होती, त्याच्यामध्ये मी आता मीठ आणि दही घालते. दही तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता. मी ते चार चमचे घातले आणि छान मिक्स करून घ्यायचं. कधीही दही आपण जेव्हा कोशिंबीर वाढणार आहोत तेव्हाच घालायचं, मीठसुद्धा, नाहीतर मग आधी घातलं तर त्याच्यामध्ये खूप पाणी सुटतं आणि पाणी पाणी कोशिंबीर खाल्ली जात नाही. तर कोशिंबीर ही आपली तयार झालेली आहे. आता आपण ताट लावायला घेऊया. तर सर्वात आधी मी इथे कोशिंबीर लावलेली आहे, सोबतच लोणच्याची एक फोड लावले, पापड, भजी, आपण जी भाजी करून घेतली होती ती, भाताचं मोद मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती जे आपण वरण केलं होतं ते लावलं आहे. सोबतच त्याच्यावरती एक चमचाभर तुपाची धार ठेवायची, म्हणजे चवीला छान लागतं. आमरस आणि पुरीही मी लावलेली आहे. सगळं ताट लावून आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी, आजचा बेत तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.